Mahayojana Marathi YouTube चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. एक महत्त्वाची बातमी आली आहे. Eknath shinde हे दरे या आपल्या मूळ गावी निघून गेले आहेत. ते नाराज असल्याची माहिती मिळत आहे. Eknath shinde यांनी मुख्यमंत्री पदावरील आपला दावा सोडला असला तरी ते गृहमंत्री पदासाठी आग्रही आहेत. मात्र भारतीय जनता पार्टीने कोणत्याही परिस्थितीत गृहमंत्रीपद सोडायला नकार दिल्यामुळे Eknath shinde नाराज होऊन साताऱ्यातील त्यांच्या दरे या मूळगावी निघून गेले आहेत अशी माहिती मिळत आहे. त्यामुळे महायुती सरकारचा शपथविधी लांबणीवर पडला आहे. तर Eknath shinde यांच्या पक्षाचे आमदार भरत गोगावले यांनी आमची गृहमंत्रीपदाची मागणी योग्यच असल्याचं म्हटलं आहे. त्यामुळे आता भाजप गृहमंत्रीपद सोडणार का आणि शपथविधीचा मुहूर्त कधी ठरणार याकडे सर्वांच्या नजरा निश्चितच लागलेल्या आहेत. मित्रांनो, लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या या Mahayojana Marathi यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.